गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ऐतिहासिक शाहूकालीन कळंबा तलाव स्थापनेपासून पहिल्यांदा जून महिन्याच्या अखेरीस सांडव्यावरून ओसंडून वाहू लागताच सांडव्यानजीक पर्यटकांची मोठी गर्दी उसळली होती. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बुधवारी पहाटे पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊन पाणी सांडव्यावरून ओसंडून वाहू लागलं आहे.
यंदा पहिल्यांदा जून महिन्याच्या अखेरीस कळंबा तलावाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागल्याचं पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. पाणी प्रश्न मार्गी लागल्यानं ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत आहे. तलाव ओसंडून वाहू लागल्यानं या ठिकाणी मद्यधुंद अवस्थेत त्रास देणाऱ्या हुल्लडबाजांचा त्रास पर्यटकांना होतो. करवीर पोलिसांनी त्यांना आवर घालण्याची मागणी नागरिकातून होत आहे. तलावाच्या मनोऱ्याचे लोखंडी संरक्षण कठडे नसल्यानं सेल्फी काढण्याच्या नादात तलाव पात्रात कोसळण्याची शक्यता असल्यानं पर्यटकांनी काळजी घ्यावी. पाण्याचा प्रवाह जोरदार असल्यानं सांडव्याच्या भिंतीवरून प्रवास करणं टाळावं, असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे.